अरे हो, पाय मार माझा, माझा पाय मुरगाळला.
काय आलं बा, काय आलं? बस बसा बसा खाली, खाली बसा, बसा खाली. काय झालं बाबा? बघू द्या, बघू द्या, काय आलं पायाला?
अरे माझा पाय मुरगाळला रे.
बाबा, एक काम करा, तुम्ही घरात चला, घरात. अय मानसी, अय मानसी.
काय हो, काय झालं? काय झालं?
लवकर इकडे.
काय झालं हो?
अगं, बाबाचा पाय मुरगाळलाय, बाबाला घेऊन घरात चल.
बरं बरं, चला बाबा.
चला बाबा.
उठ.
उठा.
चला बाबा, चला.
अयो अयो अयो.
हळू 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 हळू.
अयो. अयो अयो.
थांबा बा, थांबा.
अयो.
हळू हळू चल.
हळूहळू.
काय झालं, काय झालं? कस काय मुरगाळा?
काय आलं, काय आलं पायाला? काय मुरगाळ कसं काय पाय?
हो, कस काय पाय मुरगाळा हो?
तुम्हाला सांगितलं ना मी, घरात गप बसायचं.
हे म्हातारे कधी कोणाचं ऐकत का?
अहो आत्या, मुद्दाम कोणी करतं का?
अगं म्हातारं ना मुद्दाम नाटक करीन म्हातारं.
तुला काय त्रास झाला आता माझा?
काय नाही झाला मला, काय त्रास आहे?
बरं बाबा, तुम्ही आराम करा आता.
हा हा, करतो आता आराम. होय ग, पाणी आणते का ग?
बरोबर आणते.
होय ग, झेंडूबाम आण जरा पाय चोळायला.
बरोबर आणते पाय चोळायला झेंडूबाम.
होय ग, मला काहीतरी खायला आणते का?
तुम्ही नीट व्हा, मग तुमच्याकडे बघत आहे मी. आले घेऊन.
बरं झालं, आता माझा पाय बरा झाला.
हा ना बाबा, मग आता जायचं का आपण फिरायला?
हा हा, जाऊ.
अयो, काय करू ग, माझे पाय मुरगाळा ग, आता काय करायचं ग?
काय झालं आजी?
काय आलं, काय आलं, काय आलं?
काय झालं आजी?
काम करताना माझा पण पाय मुरगाळा अगं ओ.
काय झालं, काय झालं? नको नाटकं करू.
माझे नाटक दिसतात काय तुम्हाला?
परत तुझा पाय मुरगाळलाय ना?
हा.
परत तू आराम कर, आम्ही चाललो पिक्चर बघायला.
हो, मला पण यायची.
तुझा पाय मुरगाळा आहे ना, कशी येशील तू?
नाही नाही, बरं झालंय आता.
बरा झाला का?
हा.
नक्की बरा झाला ना?
हा, झाला.
ठीक आहे, मग चला पिक्चर बघू.
चला ना मग.
कुठं जायचं? फोनमध्येच आहे ना पिक्चर.
अरे ना.
थांबा थांबा हा.
अगं म्हातार म्हातार मुदाम मुदाम नाटक करीन असे म्हातार.
हा.
कस काय पाय मुरगळावं, कस काय पाय मुरगळावं, मुदाम करीन म्हातार असं. या म्हाताऱ्याला कधी घर घरी ग बसायचं का? या म्हाताऱ्याला घरी घरी घर घर.
काय नाही.